आपण सगळ्यांनीच ऐकलं आहे, दिवसाला एक सफरचंद खा आणि डॉक्टरांपासून दूर राहा. पण आयुर्वेद सांगतं, जर रोज एक आवळा खाल्ला तर डॉक्टरांची गरज पडत नाही. आज आपण जाणून घेणार आहोत आवळ्याचा भूगोल, त्याचं आर्थिक महत्त्व, बाजारात मिळणारे विविध प्रकार आणि त्याचे आश्चर्यकारक आरोग्याचे फायदे. तसंच तो कसा, केव्हा आणि कोणत्या प्रकारे खाल्ला तर जास्त फायदा होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्याआधी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी म्हटल्यावरही सबस्क्राईब नाही केलं, प्लीज यार सबस्क्राईब करून द्या. आपल्याला आपली फॅमिली लवकर लवकर मोठी करायची आहे. आवळ्याचा भौगोलिक परिचय. आवळा, ज्याचं शास्त्रीय नाव फिलॅन्टस एम्बेलिका आहे, हा भारतीय उपखंडाचा मूळ वृक्ष आहे. तो भारतात जवळजवळ सर्व राज्यांमध्ये आढळतो, विशेषतः उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, महाराष्ट्र, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश येथे. हा उष्ण आणि कोरड्या हवामानातही तग धरतो, म्हणूनच भारतात त्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं. आवळ्याचे झाड सुमारे आठ ते अठरा मीटर उंच वाढतं आणि दरवर्षी हिवाळ्याच्या सुमारास फळ येतात. फळ गोल, हिरवट पिवळसर, पारदर्शक आणि सहा कोरी असलेलं असतं. भारताशिवाय श्रीलंका, मलेशिया, थायलंड, चीन आणि नेपाळ येथेही आवळ्याचं उत्पादन होतं. आर्थिक महत्त्व आणि बाजारपेठ. भारत हा जगातील सर्वात मोठा आवळा उत्पादक देश आहे. दरवर्षी सुमारे सात लाख टनहून अधिक आवळा भारतात उत्पादित होतो. त्यामुळे हजारो शेतकऱ्यांना रोजगार आणि उत्पन्नाचा स्थिर स्रोत मिळतो. औद्योगिक उपयोग. आवळा प्रक्रिया करून जाम, मुरब्बा, च्यवनप्राश, आवळा पावडर, आवळा तेल, शॅम्पू, साबण, हेअर सिरम अशा विविध उत्पादनात वापरला जातो. आवळा उद्योगाचा वार्षिक व्यवसाय हजार कोटी रुपयांहून अधिक आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातही इंडियन गुसबेरी म्हणून त्याची मागणी वाढत आहे, विशेषतः युरोप आणि अमेरिकेत. आवळ्याचे बाजारातील प्रकार. ताजा आवळे बाजारात हिवाळ्यात उपलब्ध होतात. थेट खाण्यासाठी किंवा रस काढण्यासाठी उत्तम. तुम्ही त्याचा लोणचं, मुरब्बाही करू शकता. सुकवलेले आवळे गोड, तिखट किंवा खारे प्रकारात उपलब्ध असतात. लहान मुलांसाठी चांगला पर्याय आहे बरं का हा. आवळा पावडर केस, त्वचा आणि पचनासाठी आयुर्वेदात वापरला जाते. पाण्यात मध करून सेवन करता येतं. आवळा तेल केसांची वाढ आणि कोंडा कमी करण्यासाठी प्रसिद्ध आहे.
आवळ्याचा रस नियमित पिणाऱ्यांसाठी डिटॉक्स ड्रिंक म्हणून लोकप्रिय आहे. च्यवनप्राश सप्लिमेंट. आवळा हे च्यवनप्राशाचं मुख्य घटक आहे, कारण त्यात विटॅमिन सी प्रचंड प्रमाणात असतात. आवळ्याचे आश्चर्यकारक आरोग्यदायी फायदे. पहिलं, विटॅमिन सीचा राजा. एका आवळ्यात वीस संत्रा इतकं विटॅमिन सी असतं. हे शरीरातील प्रतिक्रिया शक्ती वाढवतं आणि सर्दी खोकला दूर ठेवतं. दुसरं, रक्तशुद्धीकरण आणि त्वचा चमकदार बनवतो. आवळा रक्तातील विषारी घटक बाहेर काढतो, त्वचेला नैसर्गिक ग्लो देतो, ॲक्ने आणि पिगमेंटेशन कमी करतो. तिसरं, केसांसाठी वरदान. आवळा तेलामुळे केस काळे, मजबूत आणि दाट होतात. केस गळणे थांबतात आणि नवीन केसांची वाढ करतात. चौथं, मेंदू आणि स्मरणशक्ती वाढवतो. आवळ्यातील अँटीऑक्सिडंट्स मेंदूच्या पेशींना संरक्षण देतं, एकाग्रता आणि स्मरणशक्ती सुधारतं. पाचवं, पचन आणि लिव्हरसाठी फायदेशीर. आवळा पचन संस्थेला चालन देतो. सहावं, आवळ्यातील फ्री रेडिकल्स विरोधी घटक वृद्धत्व कमी करतात, त्वचा तरुण ठेवतात, सुरकुत्या कमी करतात. सातवं, हृदय आणि डोळ्यांसाठी हितवाह. आवळा कोलेस्ट्रॉल कमी करतो आणि हृदय निरोगी ठेवतो, डोळ्यांची दृष्टी सुधारतो, थकवा कमी करतो. आता आपण बघूया आवळ्याचं कसं आणि केव्हा सेवन करावं. सकाळी रिकाम्या पोटी एक ते दोन ताजे आवळे किंवा आवळा रस पाण्यात मिसळून शरीरातील डिटॉक्स आणि पचन सुधारतो. तुम्ही आवळा पावडर आणि मध एकत्र करून खाऊ शकतात, ते तुमच्यासाठी नैसर्गिक ऊर्जा बूस्टर ठरू शकतं. जर तुम्ही अजून रोजचा आवळा डोस सुरू केला नसेल तर आजपासून सुरू करा, कारण आवळा म्हणजे अमृतच आहे. तुम्ही एक चॅलेंज सुरू करू शकता एकवीस दिवसाचं. एकवीस दिवस तुम्ही आवळा कोणत्याही स्वरूपात घ्या. आवळा कँडी घेण्यापेक्षा जर आवळा पावडर किंवा आवळा रस किंवा आता तर हिवाळा सुरू होणार आहे, आवळा घेतला तर फारच उत्तम. आणि मला कॉमेंटमध्ये सांगा की एकवीस दिवसानंतर तुम्हाला काय फायदा झाला आहे. तुम्ही ऑलरेडी जर घेत असाल तर तुम्हाला त्याचे काय फायदे दिसले आहे हे तुम्ही कॉमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज नका विसरू. धन्यवाद.